आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
कोट्यावधीची फसवणूक करणारा जेरबंद. पंकजकुमार आनंदकुमार ठाकूर यांची I S Infrastructure and Buildcon Private Limited कंपनीने भागीदारीमध्ये आडगाव निफाड औरंगाबाद या रस्त्याचे बांधकाम केले होते. सदरचा बांधकामाबाबतचा नुकसान भरपाईपोटी मिळणाऱ्या मोबदला रक्कम पैकी बारा कोटी एकसष्ट लाख अडुसष्ट हजार एवढी रक्कमाचे खोटे दस्तऐवज बनवून बँकेत सादर करून आरोपी शकूर अहमद जमालुद्दीन सय्यद व इतर यांनी इम्पोर्टर इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी प्रायव्हेट लिमिटेडमध्ये बेकायदेशीर वर्ग करून सदर रकमेचा कट कारस्थान रचून कंपनीची फसवणूक केली म्हणून सदर सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होता. याबाबतचा तपास Nashikच्या गुंडा विरोधी पथकाने करत असताना गोपनीय माहितीच्या आधारे तसेच मानवी कौशल्याच्या आधारे राजस्थान येथून शकूर अहमद सय्यद जलालुद्दीन वय साठ यास ताब्यात घेत Nashik आर्थिक गुन्हे शाखा यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुंडा विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार यांनी केली. AKP NEWSसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, Nashik.